नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आता उद्या आहे हे कार्तिक एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी. तर ही महा एकादशी आहे. महिन्यातून दोन एकादशी येत असतात. एक असते कृष्ण पक्षातील एकादशी आणि दुसरी असते ती म्हणजे शुक्ल पक्षातील एकादशी. तर कोणालाही हे दोन्ही व्रत करणं शक्य होत नाही. म्हणून आपण जेव्हा आषाढी एकादशीचं व्रत करतो, उपवास करतो आणि तसंच कार्तिक एकादशीचं व्रत करतो, तेव्हा या दोन्ही एकादशी केल्याचं आपल्याला फळ भेटत असतं. तर आता आपण जाणून घेऊया आपल्याला या दिवशी म्हणजे कार्तिक एकादशी आहे तर आपल्याला भगवान विष्णूंची पूजा कशी करायची आहे एकादशीला आणि तसंच सेवा कोणती करायची, व्रत वैकल्य, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि आपण जेव्हा या दिवशी भगवान विष्णूंची सेवा पूजा करतो तिथे लक्ष्मी वास करत असते अखंड आणि विशिष्ट दिन असतो त्या दिवशीच आपण सेवा करतो तर त्याचं फळसुद्धा आपल्याला खूप जास्त पटीने भेटत असतं. तसंच या दिवशीसुद्धा काही प्रभावी आपल्याला सेवा करायच्या आहेत तर तेच आपण आज बघणार आहोत. तर आता उद्या आहे कार्तिक एकादशी. तर कोणी प्रबोधिनी एकादशी म्हणतं किंवा देवउठणी एकादशी असे म्हणतात. आणि जर आपण बघा कार्तिक एकादशीला, आता आषाढी एकादशीला कसं आपण सगळ्यांनी उपवास व्रत केले तसंच आपल्याला उद्यासुद्धा कार्तिक एकादशी आहे तर आपल्याला उद्यासुद्धा उपवास करायचा आहे एकादशीचा. आणि तुम्हाला सांगते बघा, आपण जर हे उपवास केले तर आपल्याला चोवीस एकादशी केल्याचं फळ भेटत असतं. तर सगळ्यांनी आवर्जून उपवास करा. तर वर्षातल्या या दोन एकादशी, आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी, त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि उद्या सगळ्यात मोठी एकादशी आहे. तर बघा जशी आषाढी एकादशीला बघा भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात, आपल्याला माहीत आहे बघा, चार महिने ते निद्रा अवस्थेत होते आणि आता देव उद्या देवउठणी एकादशी आहे तर ते म्हणजे उद्या झोपेतून जागे होणार आहेत. तर हा असा चातुर्मासचा कालावधी होता चार महिन्याचा. आपले भगवान विष्णू झोपी गेले होते तर आता ते उद्या उठणार आहे म्हणून त्याला देवउठणी एकादशी असे म्हणतात. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, उद्या आपला चातुर्मास जो आहे तर तो संपणार आहे. आणि आपण बघा गोपदम व्रत केलं होतं, तर ज्यांनी ज्यांनी गोपदम व्रत केलं होतं तर गोपदम व्रत मी त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ केलेला होता, तर त्याची उद्यासुद्धा सांगता आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस गोपदम रांगोळी काढली होती बघा देवघरासमोर, तर त्याची उद्या सांगता आहे. तर चातुर्मास उद्या संपणार आहे. तर आपले भगवान विष्णू उद्या झोपेतून जागे होणार आहे, तर असं म्हणायला हरकत नाही. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि आषाढी एकादशीला आहे ना पंढरपुराला जशी गर्दी असते तशीच उद्यासुद्धा यात्रा असणार आहे सर्वात मोठी. तर उद्यासुद्धा खूप गर्दी असणार आहे पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी. तर तुमचंसुद्धा जर भाग्य असेल तर खरंच तुम्ही जात असाल दर्शनासाठी. आणि ज्यांना शक्य नाही पंढरपूरला जाणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, तर तुम्ही काय करा, तुमच्या घराजवळ जर विठ्ठलाचं मंदिर असेल, भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर जरी तिथं जरी दर्शन तुम्ही घेतलं तरी चालणार आहे.
कारण या दिवशी आहे ना आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून आहे ना या दिवसाला खूप महत्त्व आहे. आणि आपल्याला माहिती आहे या दिवशी जर आपण उपवास करून जर आपण भगवान विष्णूंची उपासना केल्यास सर्व पापांचे निवारण होत असते आणि मोक्षाची सुद्धा प्राप्ती होत असते असे मानले जाते. तर हा दिवस एकादशीचा हा दिवस असतो तो आपल्या भगवान विष्णूंना समर्पित असतो. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करत असते, तिथे तिथे तिला यावाच लागतं. लक्षात घ्या, एक वेळेस माता लक्ष्मीची सेवा नाही झाली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा करायलाच पाहिजे, कारण लक्ष्मी तिथे आपोआप येत असते. आपल्याला या सेवेने खूप पैसे भेटतात असं नाही, तर या सेवेने आपल्याला सुख, समाधान, आयुर, आरोग्य सगळं काही मिळत असतं. ते आपल्याला कुठूनही भेटत नाही. पैसा म्हणजे सगळंच काही का, तर नाही, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सेवेनेच प्राप्त होत असतात. तर आता आपण जाणून घेऊया आपल्याला सेवा काय करायची आहे. उद्या कार्तिक एकादशी आहे, तर आपल्याला एकादशीच्या दिवशी सेवा काय करायची आहे. तर बघा, अर्थात आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे की आपण एकादशीला कशी सेवा करत असतो, सेम आपल्याला तशीच करायची आहे. जसं आपण आषाढी एकादशीला सगळी सेवा केली ना खूप छान छान, तशीच सेवा आपल्याला आता सुद्धा करायची आहे. तर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची जर मूर्ती असेल किंवा जरी नसेल किंवा फक्त बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही भगवान विष्णूंच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कसा करायचा, तर तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं शक्य होईल तशी तुम्ही सेवा करू शकता, अभिषेक करू शकता. आणि अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सूक्त बोलायचं एक वेळा आणि एक वेळा तुम्हाला स्त्री सूक्त बोलायचं आहे. आणि जर शक्य असेल तुम्हाला तर रामरक्षा बोलायची आहे. तुम्ही नऊ ओव्यांपर्यंत तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे, कारण दहाव्या ओवीनंतर आपल्याला माहिती आहे फलश्रुती असते. आणि अभिषेक झाल्यावर काय करायचं, तर ते पाणी तुम्ही ते पाणी किंवा दूध किंवा पंचामृत ज्या जे काही असेल ते तुम्ही स्वतः ग्रहण करायचं आहे आणि तुमच्या कुटुंबाला सुद्धा ते द्यायचं आहे ग्रहण करायला. त्याच्यानंतर आपल्या बाळकृष्णाला वस्त्र वगैरे परिधान करायचे आहेत आणि त्यांना अष्टगंध वगैरे फूल वगैरे अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना तुळशीपत्रसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला सांगते, उद्या तुळशीपत्र कोणीही तोडायचं नाही, तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. आणि बघा तुम्हाला सांगते सर्वात महत्त्वाचं, स्त्रियांनी कधीही तुळस कधी तोडायची नसते, कारण ती सौभाग्यकारक असते. त्यामुळं आपण स्त्रियांनी तुळस कधी तोडायची नाही आणि एकादशीला तर तुळस तोडायचीच नाही. आणि आपण ज्यावेळेस बघा पाणी वगैरे अर्पण करत असतो तुळशीला नाही का, तर ते सुद्धा करायचं नसतं, कारण एकादशी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा सुद्धा निर्जली उपवास असतो. त्याच्यामुळं आपण तिची लांबूनच पूजा करायची, हळद कुंकू अर्पण वगैरे करायचं, अगरबत्ती धूप दीप लावायचा. पण एकादशी आहे उद्या, तर बघा उद्याच नाही तर प्रत्येक एकादशीला आपल्याला तुळशी मातेला कधीही जल वगैरे काही अर्पण करायचं नसतं. आणि तुम्हाला सांगते, मासिक धर्म विटाळ वगैरे काही सुतक असेल तर आपल्याला सेवा करता येणार नाही, फक्त आपण नामस्मरण करायचं आहे. तर आता आपली पहिली सेवा झाली बाळकृष्णाच्या किंवा भगवान विष्णूंच्या मूर्ती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर सांगते बघा अजून आपल्याला सेवा काय करायची, तर बघा सर्वात महत्त्वाचं विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला हे रात्री बाराला पठण करायचं आहे विष्णू सहस्त्रनाम. आता तुम्ही बोलाल की ताई रात्री बारालाच का, तर बघा असं मान असं म्हटलं जातं की भगवान विष्णू रात्री बारा वाजता ते सक्रिय असतात आणि ज्या काही त्यांच्या सात्विक लहरी असतात ते जास्त प्रमाणात आहे ना सक्रिय होत असतात.
एकादशीच्या रात्री, म्हणून ही सेवा केली जाते. आणि या सेवेचा अनुभवसुद्धा खूप छान येतो. जे भक्त करतात ना दर एकादशीला, आता बघा महिन्याच्या महिन्यातून दोनदा एकादशी येतात, जरी तुम्ही कोणत्याही एकादशीला जरी प्रयत्न केला, विष्णू सहस्रनाम रात्री बाराला जरी पठण केलं ना तुम्ही, तरी तुम्हाला सांगते खूप छान असा अनुभव येतो. आणि जे करतात त्यांना तर अनुभव येतोच म्हणजे येतो. तर ज्यांना शक्य नाही रात्री बारा वाजता पठण करायला, तर त्यांनी काय करायचं, तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, म्हणजे तुमच्या वेळेनुसार. तुम्हाला नाही जमलं रात्री तर तुम्ही दिवसा करा, पण करा. तुम्हाला एवढंच सांगते मी. जर तुम्हाला जमलं नाही पठण करायला तर तुम्ही काय करायचं, फक्त श्रवण केलं ना तरी चालणार आहे. तर ज्यावेळेस आपण बघा विष्णू सहस्रनाम आपण ज्यावेळेस पठण करतो ना त्यावेळेस काय होतं, तर आपल्या सर्व ग्रहपीडा असतात, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष हे सगळे नाहीसे होतात आणि आपली सगळी संकटं दूर होत असतात, पळून जातात ती सगळी संकटं. म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम हे आपल्याला पठण करायलाच लागतं. आणि ज्यावेळेस आपण बघा आता स्वामी भक्त आपण आहोत तर आपण नित्यसेवा करतो, प्रत्येक सेवा करतो, दिवसभरात जे जमेल ते शक्य यथाशक्तीनुसार आपण करत असतो. तर तर तुम्हाला सांगते, रात्री तुम्ही झोपताना जरी विष्णू सहस्रनाम जर तुम्ही जर पठण केलं ना आणि झोपले तरी तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ भेटत असतं. कारण हे विष्णू सहस्रनाम खूप प्रभावी आहे, म्हणून तुम्हाला सांगते तुम्ही अवश्य करून बघा. आणि आता तिसरी सेवा अशी आहे ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. तर व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही संस्कृतमध्ये बोला किंवा प्राकृतमध्ये जरी बोलले तरी चालणार आहे. तुम्हाला जितकं जमेल तितकं तुम्ही पठण करा. उद्या एकादशी आहे त्यामुळे तर तुम्ही एक वेळा पठण करा, तीन वेळा करा, पाच वेळा करा, सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही करा, पण करा, एवढंच तुम्हाला सांगते मी. आणि त्याच्यानंतर चौथी सेवा अशी आहे ती म्हणजे विष्णू सहस्रनामावली. तर विष्णू सहस्रनामावली भगवान विष्णूंची एक हजार नावे तुम्हाला घ्यायची आहे. तर आता ही सेवा कशी करायची आपण, तर बघा बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला एक हजार तुळशीपत्र जर शक्य झाले तर घ्या, किंवा जर नाही शक्य झाले तेवढे जास्त तर आपण काय करायचं, अकरा घ्यायचे, एकवीस किंवा जरी एक जरी तुम्ही घेतलं तरी चालणार आहे. तर एक घ्यायचं आणि तेच एक हजार वेळा त्यांची विष्णू भगवान विष्णूंची नावं घेऊन तुम्हाला ते एकच तुळशीपत्र त्यांना एक हजार वेळा अर्पण करायचे आहेत, असं तुम्ही करायचं आहे. कारण ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे, कारण उद्या कार्तिक एकादशी आहे, त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची जमेल तेवढी सेवा करायची आहे. आणि विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला एक माळ करायची आहे, म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. आता विष्णू गायत्री मंत्र कोणता तो तुम्हाला माहिती आहे. तर ही सगळी सेवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघा जे भागवत ग्रंथाचं पारायण करत असतो दर एकादशीला ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे, विसरू नका. आणि तसंच गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला बोलायचा आहे, गीतेची अठरा नावे तुम्हाला घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर काही जमलं नाही, काही शक्य नसेल तर तुम्ही काय करा, फक्त ही सगळी सेवा तुम्ही श्रवण करा. आणि ज्यांना काही जमणार नाही त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर ही अशी सेवा आपल्याला सगळ्यांना करायची आहे, तर सगळ्यांनी आवर्जून करा. आणि ही सगळी सेवा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही अवश्य बघा. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल, तुम्हाला जर काही मला विचारायचं असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईल. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.